सर, काल आपलं संमेलनातलं मुख्य भाषण झालं, तर त्या भाषणात तुम्ही अनेक मुद्दे मांडलेले आहेत, पण त्यातलं एक जे विधान आहे त्यावर सोशल मीडियामध्ये सध्या थोडा टीकेचा सूर आहे.
कुठला?
ते विधान असं आहे की मागणी अशी होती की साहित्य संमेलनाचा अध्यक्ष एका पाटलाला करा, आणि आपल्याला माहितीच आहे की 17 भानगडीतून गावगाडा पुढे जात असतो तेव्हा, म्हणजे हाकायचा असतो तेव्हा पाटील आणि कुलकर्णी यांना युती करावीच लागते. आता याच्यावर आक्षेप असा काही जण घेत आहे की या विधानामधून पुन्हा हे प्रस्थापितांचं संमेलन आहे का, असा एक प्रश्न किंवा असा अर्थ त्यातनं जात नाही का, किंवा ज्या गावगाड्याचा तुम्ही उल्लेख केला किंवा ज्या 17 भानगडी ज्यांच्यासोबत घडतात त्यांचं हे संमेलन नाही असंच टीका म्हणजे विद्रोहीवाले करतात, करतात.
मी काय म्हणतो, शेवटी जीवनामध्ये विनोद नावाची गोष्ट तुमच्या आहे की नाही? मग असा गावगाडा मी कशाला आणेन? अहो, त्याच भाषणामध्ये मी पठ्ठे बापूरावांचं उदाहरण दिलं. श्रेष्ठ वर्ण मी ब्राह्मण असूनी सोवळे ठेवले घालून गडी, मशाल धरली हाती तमाशाची, लाज लावली देशोधडी. म्हणजे या सामान्य दलित पददलित मंडळींच्या मध्ये वावरण्यासाठी आणि कलेचा झेंडा उंचवण्यासाठी मी सोवळं गडी घालून ठेवलं. कितीतरी उदाहरणं पोषक आहेत. तर हा वेडेपणा आहे. म्हणजे जे कोणी तुम्हाला जर विनोदाचा अजिबातच आनंद घ्यायचा नसेल तो गावगाडा आता कसा राहील? मूर्खपणाचा भाग राहील. ज्या वेळेला पठ्ठे बापूरावांनी ही लावणी लिहिली त्यालाही 100 वर्ष होऊन गेली, तो गावगाडा आज आहे का? हा एक विनोदाचा भाग म्हणून घ्यावा. अन्यथा कुठल्याही पोलिसावर उद्या विनोद केला तर पोलीस संघटनेचे लोक म्हणतील पोलिसावर विनोद करायचा नाही तर बंदी. डॉक्टरावर विनोद केला तर डॉक्टर संघटना पुढे येईल, म्हणेल की डॉक्टरवर विनोद करायचा नाही. म्हणजे तुम्हाला काही काव्य शास्त्र विनोद हे मोठ्या मनानं स्वीकाराल की नाही? आणि माझा तसा मूळच उद्देश नव्हता. आता योगायोगानं त्याचं नाव कुलकर्णी पडलं, माझं तिथं आलं, योगायोगानं एक विनोद असावा म्हणून आपण बोलून गेलो. याचा अर्थ काय, आम्ही घटना लिहिली किंवा आम्ही काय आता नवा गावगाडा चालवायला गेलो? कसं शक्य आहे हे?
सर, म्हणजे
आता मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठे यांची महाराष्ट्रापुढे मी मांडणी केलेली आहे त्यातलं एक तरी वाक्य तुम्ही काढून दाखवा. म्हणजे जे काही कॉन्ट्रीब्युशन आम्ही करतोय त्याचं कौतुक नाहीच, उलट ह्याच्या पाठीमागं माझे काही छुपे दुश्मन आहेत आणि ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे. तर त्यामुळे मी या विषयावर जास्त काही बोलू इच्छित नाही.
नाही सर, प्रश्न यासाठी विचारला कारण तुमचा खुलासा सुद्धा समोर येणं गरजेचं आहे म्हणून मी विचारलं.
हा खुलासा करतो ना मी. माझ्या मनात तसं काही नव्हतं, हा विनोदाचा भाग आहे. आणि ती लावणी जी आहे ती पठ्ठे बापूरावांची 100 वर्षापूर्वीची आहे. योगायोगानं तो विनोद कुलकर्णी निघाला, मी पाटील निघालो, म्हणून एक विनोदाचा छुटकारा मारला. आणि याच न्यायानं उद्या रिक्षावाल्यावर एखादा विनोद केला, सगळी रिक्षावाला संघटना म्हणते नाही रिक्षावाल्यांच्यावर विनोद करता येणार नाही.
उद्या हवाई सुंदरीवर आपण एवढे विनोद करतो, हवाई सुंदर म्हणे, सुंदरींची संघटना म्हणेल नाही, आमच्यावर काही बोलायचं नाही. उद्या मछुआरे म्हणजे आपण कोळणींच्यावर विनोद करतो, आता त्या हास्य जत्रामध्ये ते मासा परतला वरतला, उद्या कोळ्यांच्या सगळ्या संघटना म्हणतील की आमच्या कोळी जातीवर कुठला विनोद करायचा नाही. अरे याला काय मर्यादा आहे की नाही? म्हणजे तुम्ही स्वातंत्र्यावरच बंधन आणताय लोकांच्या. काव्यशास्त्र विनोद हे आलं पाहिजे ना.
एक टीका अशी केली जाते ती नेहमीच या साहित्य संमेलनावरच असं नाही की साहित्य संमेलनामध्ये राजकारण्यांचा हस्तक्षेप खूप वाढतो असं नाही वाढत चाललेलं असं म्हटलं जातं. या साहित्य संमेलनामध्ये ही संपूर्ण सातारा शहरभर स्वागताध्यक्षांची फोटो आहेत, अर्थात तिथले स्थानिक आमदार आहेत, परंतु खरंच राजकारण्यांचा इतका हस्तक्षेप गरजेचा आहे का हो साहित्यामध्ये आणि साहित्य सगळ्या साहित्यिक मंचावर?
अहो, साहित्याच्या मध्ये गरजेचं नाही आहे, काही गरज नाही आहे. तरी काल इथं बरं होतं, मी काही साहित्य संमेलन अशी बघितलेली आहेत की त्या साहित्य संमेलनाच्या मंचकावर सगळे एवढे सगळे नगर परिषदेचे सदस्य, बाजार कमिट्यांचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, म्हणजे ते साहित्य संमेलन आहे का DPDCची मीटिंग, अशी काही ठिकाणी गर्दी बघायला मिळाली, ती नक्कीच स्तुत्य नाही.
तुम्ही कालच्या भाषणात एक धरणी माता योजना असं काहीतरी तुमची योजना सांगितली, अर्थात त्यात फार खुलासेवर आले नाही. तुमच्या डोक्यात काय कल्पना आहे, तुम्ही काय आव्हान केलं पाहिजे?
मला आव्हान असं करायचं आहे की गेल्या 40 वर्षामध्ये जवळजवळ लाख सव्वा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. त्या हिशोबानं रोज एखादा तरी शेतकरी आत्महत्या करतो, एखादा तरी शेतकरी रोज आत्महत्या करतो, तर ह्या आत्महत्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. त्यासाठी शासनाने याच्यावर काहीतरी इलाज परमनंट असा काढला पाहिजे की हा आत्महत्या गरिबा शेतकऱ्यांचा तो डाग पुसला गेला पाहिजे आणि त्याला शासन जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे. तसं आम्ही लेखक कवींनी सुद्धा त्याच्यावर फार लिहिलं नाही म्हणून आपणही जबाबदार आहेत. आणि त्याऐवजी मग तुम्ही जर लाडक्या बहिणींना जर वेतन देता तर धरतीमध्ये काम करणाऱ्या ह्या आमच्या माता असतील, भगिनी असतील, ते कष्ट करतात म्हणून त्यांनाही एक धरती माता योजना करा, म्हणजे त्यांनाही थोडं पैशाची भार मिळेल आणि त्यांच्या घरात आत्महत्या घडणार नाही. अशा पद्धतीने मी ते बोललो होतो.
शेवटचे दोन प्रश्न आहेत. एक तर या साहित्य संमेलनावर असंही म्हटलं जातं की जे साताऱ्यातील ज्येष्ठ साहित्यिक आहेत, जसं आ. साळुंके आहेत, भारत पाटणकर आहेत किंवा नरेंद्र दाभोलकर साताऱ्याचे होते, त्यांचं कुठेही प्रतिबिंब सर साहित्य संमेलनात दिसत नाही, अशी सार्वत्रिक टीका म्हणजे आरोप होतोय साधारण.
हे बघा, याच्या बाबतीत मी सांगेन की इथल्या साहित्य संमेलनामध्ये काय कार्यक्रम ठेवावेत हे काय अध्यक्ष म्हणून मला माहिती नाही आहे.
पण आता तुम्ही भारत पाटणकर नाव घेतलं. माझी कादंबरी 1990 साली आलेली आहे, त्याच्या दुसऱ्या पानावर भारत पाटणकर यांचं नाव मी छापलेलं आहे. त्याच्यानंतर साळुंक्यांचं नाव मी अभिमानानं, सन्मानानं माझ्या भाषणात घेतलेलं आहे. मी लक्ष्मण मानेंचं घेतलेलं आहे, मी प्रमोद कोपर्डेकरांचं घेतलेलं आहे. तर मला मात जाणीव आहे आणि त्यांच्या थोरपणाची मला जाणीव आहे आणि सगळे माझे मित्र होते. आणि डॉक्टर जे ज्यांचं नाव नरेंद्र दाभोळकर हे माझे जवळचे मित्र होते.
नरेंद्र दाभोलकर.
मी नवीन नवीन ऑफिसर म्हणून ज्या वेळेला साताऱ्यामध्ये आलो होतो त्यावेळेला हे पार्थ पोळके, नरेंद्रजी आणि लक्ष्मणजी आम्ही अनेक वेळेला एकत्र फिरलेलो आहे. या सगळ्या आठवणी माझ्याजवळ आहे.
शेवटचं एकच फक्त त्याबद्दलचं थोडंसं अधिक सविस्तर सांगा की मराठी शाळांबद्दल तुम्ही असं चांगलं आवाहन केलं सरकारला की अशी काहीतरी जादूची कांडी फिरावी आणि कदाचित एखादा तुकाराम त्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून नवा तयार होऊ शकतो, असं तुमचं विधान आहे.
काल प्रत्यक्ष बोलताना मला वेळ कमी मिळाला आणि मी जादूची कांडी जी म्हणालो ते मुख्यमंत्र्यांना उद्देशून असं म्हणालो की मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये जादूची कांडी आहे ती अशा अर्थी की यापुढे कुठलीही मराठी शाळा म्हणजे तुम्ही एक कांडी फिरवा कुठली की एखादी मराठी शाळा चालू असेल किंवा ती बंद पडली असली तरी मराठी शाळेची इमारत, तिच्या खालची जागा, आजूबाजूची जागा कोणालाही देऊ नका आणि असं धोरण स्वीकारा. मराठी शाळेची जागा ही मराठी शाळेच्याच नावानं राहिली पाहिजे, तिचं अजिबात हस्तांतरण नाही झालं पाहिजे, मग मराठी शाळा नक्कीच वाचतील.
बरोबर, पण पालक जे आहेत त्यांचा ओढा इंग्रजीकडे वाढतोय. हिंदी मराठी भाषेचा वाद आपण बघितला, अशा पालकांना आणि हे काय सांगणार?
अरे पालक कोण? तुमच्या घरातले पालक, माझ्या घरातले पालक. मी शेवटी काय म्हणालो की तुम्ही आम्ही सर्वजण पापी आहोत, कारण माय मराठीचं नुकसान तुम्ही आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि या पापाची आपण खुली कबुली देऊया. आणि सुदैवानं सर्व भारतीय धर्मामध्ये पापाचं प्रायश्चित घेण्याची सोय आहे. त्यामुळे तुमची मुलं जरी तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये घातली असली तरी तुमची नातवंड आता ज्ञानोबा तुकोबाच्या मार्गाला लावूया.